इयत्ता चौथी, विषय शिवछत्रपती, परिसर अभ्यास भाग -2, पाठ 11वा, शायिस्ताखानाची फजिती या पाठाचे संपूर्ण स्वाध्याय आपण पाहणार आहोत. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ, शाहिस्ता खानाने टिंबटिंब किल्ल्याला वेढा दिला. पर्याय आहेत पुरंदर, पन्हाळा, शिवनेरी. उत्तर पुरंदर. आ, शाहिस्ता खानाने पुण्यात टिंबटिंब मुक्काम ठोकला. पर्याय शनिवारवाड्यात, लाल महालात, पर्वतीवर. उत्तर लाल महालात. ई, औरंगजेब बादशहाने शाहिस्ता खानाची रवानगी टिंबटिंब केली. पर्याय आसाममध्ये, कर्नाटकमध्ये, बंगालमध्ये. उत्तर बंगालमध्ये. प्रश्न दुसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ, शाहिस्ता खान कोणती गावे घेत पुण्याला आला? उत्तर शाहिस्ता खान शिरवळ, शिवापूर, सासवड, चाकण अशी गावे घेत पुण्यात आला. आ, शाहिस्ता खानाचे सैन्य हैराण का झाले? उत्तर मराठ्यांच्या गनिमी काव्यामुळे शाहिस्ता खानाचे सैन्य हैराण झाले. ई, शाहिस्ता खानाला कोणती भीती वाटू लागली? उत्तर आज आपली बोटे तुटली, उद्या आपले शिर शिवाजी कापून येईल अशी शाहिस्ता खानाला भीती वाटू लागली. प्रश्न तिसरा, कारणे लिहा. अ, औरंगजेब बादशाह शिवरायांवर चिडला. उत्तर आदिलशाहीशी तह झाल्यावर शिवराय उत्तरेतील मुघलांकडे वळले. त्यांनी मुघलांच्या मुलखावर स्वाऱ्या केल्या. त्यामुळे मुघल बादशाह औरंगजेब शिवरायांवर चिडला. आ, शाहिस्ता खान खिडकीवाटे पळू लागला. उत्तर युक्ती करून लाल महालात शिरलेले शिवराय थेट खानाच्या झोपण्याच्या महालात गेले. त्यांनी तलवार उपसलेली पाहून शाहिस्ता खान घाबरला व ओरडत खिडकी वाटे पळू लागला. प्रश्न चौथा, घटना कालानुक्रमे लावा. अ, शिवराय आणि त्यांची माणसे सिंहगडाकडे निघून गेली. आ, शाहिस्ता खानाने लाल महालात मुक्काम ठोकला. ई, शाहिस्ता खानाने चाकणचा किल्ला घेतला. ई, शिवरायांनी शाहिस्ता खानाची खोड मोडली. उत्तर अ, शाहिस्ता खानाने चाकणचा किल्ला घेतला. आ, शाहिस्ता खानाने लाल महालात मुक्काम ठोकला. ई, शिवरायांनी शाहिस्ता खानाची खोड मोडली. ई, शिवराय आणि त्यांची माणसे सिंहगडाकडे निघून गेली. तर अशा पद्धतीने हे घटना कालानुक्रमे आपण लावलेली आहेत. संपूर्ण पाठाचे स्वाध्याय सुंदर अक्षरात लिहा आणि वाचन करा.